डॉ. हिना गावित यांची घरवापसी, मुंबईत कार्यकर्त्यांसह पुन्हा भाजपमध्ये प्रवेश. माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी अक्कलकुवा धडगाव तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मुंबई येथील प्रमुख कार्यालयात प्रवेश सोहळा पार पडला. या पक्षप्रवेशामुळे नंदुरबार जिल्ह्यात भाजप अधिक मजबूत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. यावेळी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, नागेश पाडवी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.